हिंदू रक्षक युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त मर्दानी लेझीम मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आहे.
हिंदू रक्षक युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त मर्दानी लेझीम मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याला विविध मान्यवरांनी उपस्थित राहून शिवजन्मोत्सवाची शोभा वाढवली. संस्थापक अध्यक्ष गणेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचे उत्सवाध्यक्ष निलेश हरे, कार्याध्यक्ष महावीर सिंग परदेशी, उपाध्यक्ष जय पतंगे आणि नागेश केसरे यांनी विशेष योगदान दिलं. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती ट्रस्टचे अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे तसंच संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष तात्या वाघमोडे आणि श्रीकांत घाडगे यांनी या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती लावली. याशिवाय पाणीवेस तालीमचे मुन्ना वानकर, खड्डा तालीमचे आनंद कामाटी, यश डेव्हलपरचे चालक सुयश खानापुरे तसंच संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, बाळासाहेब गायकवाड, पंकज काटकर गुरुजी यांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. या मिरवणुकीत मर्दानी लेझीम पथकांनी वादन करत शिवरायांच्या शौर्याची आठवण करून दिली. उपस्थित मान्यवरांनी शिवचरित्राचा जागर करत शिवजन्मोत्सव सोहळ्याला अभूतपूर्व प्रतिसाद दिला.